नमस्कार, Vaishnavi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता उपवास म्हटलं की प्रत्येकाला प्रश्न पडतो की आता उपवासासाठी काय बनवायचं, तर त्याच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत एक स्पेशल रेसिपी, बटाटा वडे. तर त्याच्यासाठी इथे मी प्रमाण घेतलेलं आहे 1 वाटी भगर आणि अर्धा वाटी साबुदाणा. छान असं त्याला भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवर मी हे भाजत आहे. भाजून झाल्यानंतर ना याला बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. छान अशी त्याची पेस्ट तयार झाली पाहिजे. आता त्यानंतर ना कढईमध्ये तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी 1 चमचा मिरची वाटून घातलेली आहे. आता यात मी जिरे टाकणार आहे. जिरे हे अगदी ऑप्शनल आहे, जर तुम्ही उपवासामध्ये जिरे खात असाल तरच तुम्ही त्यात जिरे टाकू शकता. मस्त असं परतून घेतल्यानंतर ना त्यामध्ये उकडलेले बटाट्यांचे काप टाकायचे आहेत. चांगलं परतून झाल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे व थोडासा शेंगदाण्यांचा कूटही घालायचा आहे. अतिशय छान अशी रेसिपी आहे आणि अगदी कमी वेळेमध्ये होते. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. आता याचे वडे बनवून घेतलेले आहे. आपण ते भगर आणि साबुदाण्याचं जे पीठ बनवलेलं होतं त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकली आहे. ठीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे याची, जेणेकरून ती वड्यांना अतिशय छान प्रकारे चिटकेल. त्याच्यामध्ये डीप करून घेतल्यानंतर छान असं तळून घ्यायचं आहे. ह्याचं वरचं जे कव्हरिंग असतं ते खायला अतिशय कुरकुरीत आणि छान लागतं. ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. हे बघा, आपले वडे तयार झालेले आहेत. आता त्यानंतर ना त्याच्यासोबत खायला बनवायची आहे चटणी. तर त्यासाठी इथे काही हिरव्या मिरच्या, खोबरं आणि शेंगदाणे घेतलेले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि आपण लिंबाचा रस घालणार आहोत. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे थोडंसं पाणी टाकून. तर आपली चटणी तयार झाली आहे. त्यात मी तेल गरम करून जिऱ्याचा तडका दिलेला आहे. वडे देखील तळून झालेले आहेत. हे बघा, तयार आहे आपले बटाटा वडे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.